नमस्कार, OOAcademy Pune आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी GNM, BSc nursing, staff nurse आणि nursing officer grade 1, grade 2, GD grade 1, grade 2 असे एकूण 10 प्रकारच्या पदांसाठी GNM ची आणि BSc नर्सिंगची जाहिरात आलेली आहे. तर प्रत्येक पदाची पात्रता, प्रत्येक पदाचं पेमेंट, प्रत्येक पदाचं अभ्यासक्रम स्ट्रक्चर, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अर्धवट व्हिडिओ पाहू नका. तसंच 18 महानगरपालिकेच्या जाहिराती तोंडावर आहेत, पाईपलाईन मध्ये आहेत. एक जाहिरात ऑलरेडी नागपूरची आलेली आहे, इतर सुद्धा येणार आहेत. DMER चे सुद्धा जवळपास 450 पदांची जाहिरात येणार आहे जी स्टाफ नर्सची. तर सगळ्यांसाठी आपण नवीन वर्षानिमित्त आपण या ठिकाणी फास्ट ट्रॅक सॉरी बॅच आपण या ठिकाणी दिलेली आहे. सॉरी, तीळ संक्रांत निमित्त आपण एक ऑफर दिलेली आहे बॅचची. तर ती ऑफर तुम्ही या ठिकाणी पटापट काय करायचं आहे, जॉईन करायचं आहे. GNM staff nurse साठी आपण बॅच दिलेली आहे. बॅचची 6 महिन्याची फीस 3000 रुपये आहे. मात्र आपण ही 3000 रुपये 6 महिन्यात न घेता आपण 12 मंथ साठी या ठिकाणी ऑफर देत आहे. त्याच्यामध्ये मराठी, इंग्लिश दोन्ही भाषेतून तुम्हाला नोट्स अवेलेबल होतील, टेस्ट सिरीज अवेलेबल होतील, सर्व त्या ठिकाणी टेक्निकल जेही तुम्हाला सिलेबस आहे, टोटल 16 टॉपिक, 16 टॉपिकचं डिटेल्स मध्ये सिलेबस तुमच्या या ठिकाणी कव्हर घेतला जाणार आहे. तर सगळ्यांनी पटापट बॅच जॉईन करा. बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला फक्त OOAcademy Pune app download करायचा आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही. जवळपास 4000 आरोग्य सेविका आणि स्टाफ नर्स OOAcademyचे या ठिकाणी आतापर्यंत लागलेले आहेत. बऱ्याचशा आपल्या ज्या नर्सिंग ऑफिसर आहेत वेगवेगळ्या एम्स मध्ये या ठिकाणी काय जॉईन झालेले आहेत. तर तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, तयारी करू शकता. नंबर या ठिकाणी आहे 8010457760. लक्षात ठेवा, ही ऑफर फक्त तीळ संक्रांत पुरतीच मर्यादित आहे. तीळ संक्रांती निमित्त ही ऑफर संपली की नंतर तुम्हाला कोणतीही ऑफर असणार नाही. तर आपण या ठिकाणी बघूया संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे. सुरुवातीला आपण डेट्स बघूया. फॉर्मची जी डेट आहे 7 तारखेला सुरू झालेली आहे. 31 जानेवारी पर्यंत फॉर्म भरू शकता. तुमचा फॉर्म ऍक्सेप्ट झाला की रिजेक्ट झाला की त्रुटीत पडला, तुम्हाला 11 फेब्रुवारीला कळणार आहे. नंतर या ठिकाणी 12 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारी तुमच्या काही त्रुटी असतील तर त्या त्रुटी तुम्ही दूर करू शकता. त्या त्रुटी काय करू शकता, दूर करू शकता. तुमचा जो पेपर आहे 26 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारीच्या दरम्यान या ठिकाणी होणार आहे. तसंच RRB मध्ये सुद्धा तुम्ही फॉर्म भरला असेल तर तिथे सुद्धा बॅच आपली चालू आहे. तर दुसरी गोष्ट आहे, या ठिकाणी टोटल जनरल OBC candidate यांना 3000 रुपये फीस आहे. SC ST EWS ला 2400 रुपये फीस आहे. दिव्यांगाला फी माफ आहे. तर ही जी फी आहे ही टोटल एक ग्रुप आहे, त्या ग्रुपसाठी फी आहे, फक्त एका पदासाठी नाही. टोटल 24 ठिकाणी तुम्हाला जर फॉर्म असायचं असेल तरी सुद्धा तुम्हाला तेवढीच फी आहे. 24 ठिकाणी तुम्ही एकाच फी मध्ये अर्ज भरू शकता.
तर या ठिकाणी प्रश्नपत्रिका 90 मिनिटाचा तुम्हाला वेळ आहे. तुमच्याकडे 100 क्वेश्चन आहेत आणि 400 मार्क आहेत, म्हणजे एका प्रश्नाला तुम्हाला 4 मार्क आहेत. किती आहेत? एका प्रश्नाला 4 मार्क आहेत. इथं निगेटिव्ह सिस्टम आहे. एक प्रश्न जर चुकला, बघा एका प्रश्नाला 4 मार्क आहेत, एक प्रश्न जर चुकला तर एक मार्क तुमचा काय होईल, कमी होणार आहे. 1-4 मार्किंग सिस्टम आहे, म्हणजे एक चुकला की 1-4, म्हणजे या ठिकाणी 4 मार्काचा प्रश्न आहे म्हणून एक मार्क तुमचा कमी होणार आहे. या ठिकाणी पेपरची जी खासियत आहे, तुमचे 100 प्रश्न आहेत 90 मिनिटात, तर या ठिकाणी 18 मिनिटाला तुम्हाला 20 प्रश्न सोडवायचे आहेत. किती? 18 मिनिटात 20 प्रश्न सोडवायचे. जर 20 प्रश्न सोडवले नाही तर तुमचा आपोआप दुसरा सेक्शन येणार. असे 5 सेक्शन आहे, म्हणजे 18 मिनिट झाले की तुमचे सेक्शन बदलतील. मग तुमचे 5 प्रश्न सोडवून होऊ द्या, 10 प्रश्न सोडवून होऊ द्या, काही होऊ द्या, इथे रिव्ह्यू घेऊ नावाची कोणतीही सिस्टम नाही. तर असे लागोपाठ तुमचे सेक्शन ऑन होणार आहेत. तर या ठिकाणी 90 मिनिटात तुम्हाला ते सर्व सोडवायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी क्वालिफाय होण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी किती मार्क पाहिजेत? 30% मार्क या ठिकाणी पाहिजेत. तुमचा जो पेपर आहे 12वी बेसवर असेल तर मराठी, इंग्लिश आणि हिंदीमध्ये होईल आणि ग्रॅज्युएशन बेसवर असेल तर फक्त इंग्लिशमध्ये पेपर होणार आहे. तुम्हाला क्वालिफाय होण्यासाठी या ठिकाणी एकूण 40% मार्क पाहिजेत. ओपन साठी, EWS साठी तुम्हाला या ठिकाणी 40% मार्क पाहिजेत, OBC साठी 35% मार्क पाहिजे आणि SC ST साठी तुम्हाला 30% मार्क पाहिजेत. किती? ओपन आणि EWS साठी 40% मार्क्स या ठिकाणी पाहिजेत आणि दिव्यांगासाठी 30% क्वालिफाय साठी मार्क्स या ठिकाणी पाहिजेत. तुमचे जे पेपरचा पॅटर्न आहे, 100 प्रश्नापैकी 75 प्रश्न हे तुमचे टेक्निकल साठी विचारणार आहेत. किती? टेक्निकल साठी विचारले जाणार आहे, जे नर्सिंगचं तुमचं सिलेबस आहे तो. आणि 25 प्रश्नामध्ये तुमचं GK विचारलं जाणार आहे, तुम्हाला कम्प्युटर विचारलं जाणार आहे आणि तुम्हाला या ठिकाणी रिझनिंग हे 3 टॉपिक त्या ठिकाणी विचारले जाणार आहेत 25. तर असा तुमचा 100 प्रश्नाचा पेपर असणार आहे. तर आता 25चा तुमचा पेपर पॅटर्न आहे, अशा प्रकारे तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी होणार आहे. याच्यामध्ये ANM ची सुद्धा जाहिरात आलेली आहे. आता तुम्हाला किती ठिकाणी फॉर्म भरता येतील ते या ठिकाणी आपण पाहणार आहे. आणि तुमचं GNM चं क्वालिफिकेशन तर आपण ऑलरेडी बघूया. GNM चं क्वालिफिकेशन, सॅनिटरी इन्स्पेक्टर, किती ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता GNM? तर तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येतात. तुमची रिक्त जागा वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला रिक्त जागा आहे.
तर या ठिकाणी Nursing Officer मेल ESIC मध्ये जागा आहे. Nursing Officer female ESIC मध्ये जागा आहे. एम्प्लॉई स्कीम मध्ये 460 जागा आहेत, इथं 113 जागा आहेत. नंतर Nursing Officer फिमेल इम्फाळ या ठिकाणी 13 जागा आहेत. नंतर Nursing Officer मेल इम्फाळ या ठिकाणी 3 जागा आहेत. पब्लिक हेल्थ नर्स ऋषिकेश या ठिकाणी एक जागा आहे. नंतर या ठिकाणी जम्मू, नागपूर, नागपूर या ठिकाणी 12 आणि 46 जागा आहेत. किती आहेत? नागपूरच्या एम्समध्ये 12 आणि 46 जागा आहेत. आपले बरेचसे विद्यार्थी नागपूर, रायपूरला लागलेले आहेत. नंतर पटनाला आहेत, रायबरेली आहेत, भटिंडाला आहेत. तर या ठिकाणी बघा, इथं जागा ज्या आहेत ते वरच्या आहे. Senior Nursing Officer Grade 1, Senior Nursing Officer Grade 1. नंतर या ठिकाणी आहे एम्स देवघर, देवघरला आहे, गोरखपूर, गोरखपूर, पटना आणि रायपूर. तर अशा एकूण 24 ठिकाणी TB आणि चेस्ट डिसीज असिस्टंट, तर अशा या ठिकाणी नर्सिंग ऑफिसरसाठी वेगवेगळ्या या ठिकाणी जागा इथपर्यंत काय आहेत, जागा आहेत. तर तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. ऑफर तर तुम्हाला आहेच 3000 रुपये. नंबर तुम्हाला दिला नव्हता, या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. तर बऱ्याच ठिकाणी तुमचं GNM nursing, BSc nursing असे तुम्हाला त्या ठिकाणी काय क्वालिफिकेशन दिलेली आहेत. फक्त ह्या ज्या ग्रेड 1च्या जागा आहेत यांना मात्र तुम्हाला एक्सपिरियन्स लागतो. यांना काय लागतो? तुम्हाला एक्सपिरियन्स लागतो. पूर्ण डिटेल जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही ही संपूर्ण जाहिरात पाहू शकता. तर या ठिकाणी पटापट बॅचचा लाभचा आणि ऑफरचा लाभ घ्या. तुमचं सगळं सिलेबस कंप्लीट केला जाईल, कुठलंही टेन्शन त्या ठिकाणी घ्यायची गरज नाही. तर हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणीला सुद्धा तुम्हाला शेअर करायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. आणि लक्षात ठेवा की GNM चा जो सिलेबस आहे तो खूप वेगळा असतो. बरेच लोक या ठिकाणी बॅचेस घेत आहेत, मात्र त्या प्रकारचा सिलेबस त्या ठिकाणी कव्हर होतो का नाही हे सुद्धा तुम्हाला पाहणं आवश्यक आहे. तर येथे मी थांबतो. Thank you, best of luck. पुढच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.